तुळजाभवानी मातेचा उदो उदो. आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो होतो तुळजापूर येथे. आमची कुलदैवत तुळजाभवानी देवी आई आहे आणि खूप महिने झाले आम्ही गेलो नव्हतो, म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण जाऊयात. अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही निघालो तुळजापूरला. तुळजापूरला पोहोचलो. छान असं तिथलं वातावरण इतकं मनाला सुखदायक होतं की काय सांगू आता, खूपच मंगलमय वातावरण होतं. आम्ही रात्री पोहोचल्यावरती बाहेरूनच पाया पडलो आणि आम्ही ठरवलं की सकाळी लवकर यायचं. मग आम्ही पहाटे लवकर उठून येण्याचा प्लॅन केला आणि आम्ही लवकर छान आवरून आम्ही निघालो देवी आईच्या दर्शनासाठी. सो तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप भाविक सकाळ सकाळी येत आहेत. माझे बाबा, आई, माझे दोन्ही भाऊ, आम्ही सगळेजण दर्शनाला निघालो होतो. खूप छान वाटलं. आमचं कुलदैवत आहे तुळजाभवानी देवी आई. तुमचं कुलदैवत कोणतं आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा वर्षातून एकदा तरी देवी आईच्या दर्शनाला नक्की जा. कोणतंही कुलदैवत असो तुमचं, कुठली देवी असो, पण तुम्ही जा नक्की, कारण याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे आपल्याला वाटतं पण याचं खूप महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. सो आमचंही राहिलं होतं जाणं, म्हणून मग आम्ही ठरवलं की या वर्षामधलं आपलं कुलदेवतेचं दर्शन घ्यायलाच हवं आहे. सो इथे खूप छान प्रकारचे म्हणजे व्हरायटी वाईज कुंकू मिळतात आणि एकदम म्हणजे आयुर्वेदिक गोष्टीतून बनवलेलं सुद्धा कुंकू आहे, ते आम्ही घेतलं. कारण आता बघतो आपण की शहरांमध्ये खूप भेसळयुक्त कुंकू, हळद सगळं मिळतं. सो इथे खूप छान होतं, ते आम्ही घेतलं. आणि तुळजापूरला आलो आहे, दोन का होईना पण बांगड्या भरायलाच पाहिजेत, म्हणून त्या बांगड्याही भरलेल्या आहेत. खूप छान आम्ही प्रवेशद्वार बघितला, इतकं छान वाटलं. आतमध्ये एकदम मोबाईल अलाउड नव्हता, म्हणजे अलाउड नाही म्हणण्यापेक्षा ते सगळं डोळ्यातच साठवून घ्यायचं होतं, त्यामुळे मी आत गाभाऱ्यामधलं शूट नाही केलं आहे, कारण तिथे फक्त देवी आईला बघायचं होतं. आणि इतकं छान वाटत होतं ना की काय सांगू, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि सगळीकडे छान आमची आतमध्ये पूजा झाली, अभिषेक भोगी, ते सगळं छान झालं. देवी आईचा आशीर्वाद घेतला, मग थोडेसे फोटोज काढले. ही माझी आई आहे आणि तुम्ही बघू शकता की खरंच खूप छान फिलिंग होतं. माझ्या हातामध्ये या बांगड्या किती छान वाटत आहेत ना. आणि मग छान नैवेद्य, आरती, पूजा सगळं झालं आणि जेवण खाण आमचं झालं आणि मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आणि आम्ही आलो आमच्या पुण्यामध्ये. सो हा व्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा वर्षातून एकदा तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला नक्की जा. आई तुळजाभवानी देवी आईचा उदो उदो. आई तुळजाभवानी आई सगळ्यांना खूप सुखी, समाधानी, निरोगी, आनंदी छान ठेवो हीच देवीकडे प्रार्थना. Thank you.